नमस्कार, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला कोणतीही प्रॉडक्ट नाही दाखवणार आहे, मी तुम्हाला पर्टिक्युलर राईट इन्फॉर्मेशन देणार आहे. कारण की आपल्याला कुठे जायचं असेल तर आपल्याला एक रस्ता किंवा एक रूट किंवा आपण जिथे जातोय त्याची माहिती नक्की पाहिजे. कोणत्याही ठिकाणी आपण जातोय अदर स्टेटमध्ये तर आपल्याला थोडंफार नॉलेज पाहिजे. जसं मी आज तुमच्या घरी येणार आहे तर मला तुम्हाला मी तुम्हाला कॉल करेल आणि नंतर तुमचा ऍड्रेस विचारेल. ऍड्रेस मला नाही माहित तर मी मॅप यूज करू शकते. स्मार्ट असेल ते व्यक्ती मॅप यूज करतात किंवा काही व्यक्तींना विचारणार का हा रस्ता कुठना जायचे किंवा कुठना कशा पद्धतीने आपल्याला टर्न घ्यायचे, चार रस्ता किंवा तीन रस्ता कुठे येणार आहे, कसं येणार आहे, तिथे आपण कुणाला विचारू किंवा आपण असंही करतो आपल्या मैत्रिणीला किंवा आपल्या भावांना संगत घेतो का राईट जागेवर पोहोचायला. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ डेडिकेट केलेला आहे का तुम्ही परफेक्टली व्यवसाय करायचा आहे तर राईट जाग्यावर या. काही लोकांनी अशा पद्धतीने व्यवसाय बंद केलेला का, कारण की कपडा जो आहे ना तो सुरतला निर्माण होतो, पण निर्माण होतो पण त्याच्यासोबत काही लोक असे आहेत तिथे सुरतला जे फसवा फसवीमध्ये येऊन जात असतात आणि माल रॉंग साईट मधनं भरतात आणि त्याच्यानंतर ती वस्तू का काय चालत नाहीत, कारण की टेस्ट अकॉर्डिंग माल नाही घेत ते लोक, फक्त परचेसिंग करवतात, माल घ्या माल घ्या माल घ्या. आपण नवीन असतो त्याच्यामुळे ते वस्तू का पॉसिबल त्यांच्यासाठी सहज होऊन जात असते आणि त्याच्यानंतर आपण कधीही कोणताही बिझनेस करायचा विचार करत नाही. का? कारण की एकदा फसलेले माणूस एकदा ठोकर खाल्ली ना का दुसऱ्यांदा त्या वस्तूवर जायसाठी थोडस विचार करतो, धैर्य करतो का करू का नको करू, आणि कधी वेळीस नाही करू शकत. मग ते फक्त एक प्रायव्हेट कंपनीमध्ये एक नॉर्मल जिंदगी जीवत असतात फिक्स सॅलरीमध्ये काम करून. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे, जेव्हाही तुम्ही सुरतला येताय तर तुम्हाला थोडेफार वस्तू का लक्षात घ्यायचे. म्हणजे Surat स्टेशनला यायचं आहे तुम्हाला, असे त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगत इच्छिते का तुम्ही कपड्याचा व्यवसाय करताय, सुरतला येताय तर तीन पद्धतीने येऊ शकता. एक तर ट्रॅव्हल्सनी म्हणजे ट्रेन वगैरे करून, आणि त्याच्यानंतर एअरपोर्टनी, आणि तिसरी स्वतःची व्हेकल घेऊन. आता एअरपोर्ट पण इंटरनॅशनल एअरपोर्ट बनतोय, त्याच्या थ्रूही येऊ शकता. तुमची फोर व्हीलर आहे किंवा तुमची गाडी आहे स्वतःची किंवा रेंटनी तुम्ही गाडी घेऊन येताय, म्हणजे व्हेकलचाही ऑप्शन आहे. या तीन पद्धतीने तुम्ही व्हिजिट करू शकता. त्या व्हिजिटमध्ये तुम्ही Surat स्टेशनला जेव्हा येताय ना त्या टायमाला तुम्हाला खूप लक्षात घ्यायचे, खूप म्हणजे खूप जास्त, कारण की इथे तुम्हाला डीलर मिळतील, होलसेलर मिळतील, काही लोक असे आहेत जे तुम्हाला फसवा फसवीमध्ये घेतील, त्यांची मार्जिन ऑलरेडी नक्की असते. एक कस्टमर घेऊन जायचे, फक्त तिथे ठेवायचे, ते जेवढंही परचेस करणार, समजा तुम्ही दोन लाखाचा माल घेतले, एका लाखाचा माल घेतले, त्यापैकी वीस पर्सेंट त्यांची मार्जिन असते, म्हणजे वीस हजार त्यांना तिकडे तुम्हाला द्यायचंच आहे. तर ती मार्जिन असते. कोणी वीस पर्सेंट घेतो, कोणी दहा पर्सेंट घेतो, कोणी तीस पर्सेंट ही घेतो. जसं त्यांच्यापाशी कॉन्टॅक्ट असतं, जसं ते व्यापारी घेऊन येतात, म्हणजे ज्यांनाही दुकान करायचे त्यांना तिथे घेऊन जातात, तर तशा पद्धतीने त्यांना मार्जिन सेट असते. आणि हा व्यापार झालेला आहे सुरतचा. म्हणून जेव्हाही तुम्ही व्हिजिट करणार परफेक्टली ऍड्रेसवर जा. तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये यायचे, प्रॉपरली माहिती घ्या. तुम्हाला कुठेही जायचं असेल प्रॉपरली माहिती घ्या, माहितीवरच तुम्ही जाऊ शकता. आणि जर तुमच्या मनात प्रश्न असेल का आम्हाला तुमच्या इथे यायचे, तर तुम्हाला यायचे सुरतला. सुरतवर आल्यावर आमचा स्क्रीनवर नंबर दिसते, त्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचे. फक्त आणि फक्त एक कॉल, एस एम एस किंवा WhatsApp, काही ना काही करा ज्याच्या कारणे तुम्ही आमच्या संग जोडू शकता. एक अपॉर्च्युनिटीच्या अकॉर्डिंग तुम्ही आम्हाला माहिती द्या का मॅम आम्ही ह्या तारीखला ह्या दिवशी ह्या गाडीने येणार आहे. पूर्ण टीम आहे आमची परफेक्टली गाईडनेस करायला, कारण की खूप सर्व व्यक्ती फसून गेलेले आहेत. अजमेरा फॅशनला यायचा विचार केलेला आणि ते दुसऱ्या ठिकाणी गेले, नंतर त्यांचा फोन येतो का मॅम आमचा जो बिझनेस आहे तो अशा पद्धतीने अनसक्सेस झालेला आहे, आम्ही काय करावं आता, काही तुमच्याकडनं मदत. जिथे फसले तिथे कोणी मदत नाही मिळत, हे लक्षात घ्या. आपण खूप मुश्किल म्हणजे एकदम आपली जी परिस्थिती आहे, काही खराब परिस्थिती आपण बघितली ना, त्या खराब परिस्थितीमध्ये कमीत कमी चार पाच लोकच आपल्याला कामाला येत असतात. तसंच तुम्हाला मी सांगते का तुम्ही राईट जाग्यावर जा, ज्याच्यामध्ये तुम्हाला फसवायची किंवा फसवणूक करायची गरजच लागणार नाहीये. तुमची परिस्थिती तुम्ही स्वतः जनरेट नका करू, तुम्ही प्रॉपरली माहिती घ्या त्या वस्तुकांची. अजमेरा फॅशनला तुम्ही यायचा विचार केलेला आहे तर तुम्हाला यायचे Surat स्टेशनला, सरळ रस्ता आहे, तिकीट पण कमी आणि लवकरात लवकर येऊ शकता आणि ती सुविधा माझ्या, माझ्या हिशोबाने बेस्ट राहणार आहे. तर ट्रेनने या, आल्यावर तुम्हाला एक कॉल किंवा मेसेज करायचे किंवा एक दिवस अगोदर तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता, ज्याच्याकडे काय एक इन्फॉर्मेशन मिळेल का हा हे व्यक्ती आमच्या घरी येणार आहे. अं, मी अजून एक उदाहरण तुम्हाला सांगेल का मी तुमच्या घरी येणार आहे, ठीक आहे, आणि मी तुम्हाला फोन करून सांगेल ना, तर तुम्ही मा-, आमच्यासाठी जेवण वगैरे बनवू शकता किंवा काय पाहिजे ते विचारू शकता. तशीच माहिती आहे, तुम्ही जेवढी माहिती देणार तेवढ्या पद्धतीने तुम्ही बिझनेस ग्रो करू शकणार. आम्हाला माहित पडलं का हा तुम्ही या तारीखला या दिवशी येणार, काही वेळेस, अं, मार्केट बंद असतं तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकते इथे राहायची किंवा कुठे राहणार काय माहिती नाहीये, त्यासाठीच परफेक्टली माहिती तुमच्या जवळची मिळेल तेव्हाच आम्ही तुम्हाला सपोर्ट करू शकणार. Surat स्टेशनला आलं तर तुम्हाला तिथेच रिसेप्शन एरिया मिळून जाणार आहे अजमेरा फॅशनचा. तिरुपती हॉटेल आहे, जस्ट समोरच आहे. गे-, अ, दोन गेट आहे Surat स्टेशनला, तुम्ही कोणत्याही गेट मधून एंट्री करा तुम्हाला मिळून जाणार आहे तिरुपती हॉटेल, समोरच आहे, जस्ट समोर. गेटच्या बाहेर फक्त वर बघा म्हणजे तुम्हाला तिरुपती हॉटेल मिळेल. छोटासा रिसेप्शन आहे, तिथे बसा, प्रॉपरली सर्व्हिस आमची अवेलेबल होऊन जाणार. काही वेळेस अशीही फसवाफसवी होते मित्रांनो का अजमेरा फॅशन इथे सुरतला नाहीये. काही वेळेस असं असतं का तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग कडे जायचं असेल तर मी तुम्हाला घेऊन जातो, तिथे माझी ओळखाण आहे, माझ्या मामाचं दुकान आहे, माझ्या पप्पाचं दुकान आहे, ते मराठी माणूस सुद्धा असू शकतो, तेही लक्षात ठेवा. कोणीही असू शकतं, कोणाच्यावर विश्वास नाही करायचे. तुम्ही, अ, जर हॉटेलमध्ये थांबले तर हॉटेलमधले जे ड्रायव्हर आहेत किंवा कोणीही तुम्हाला फसवू शकतो. तुम्ही गाडीमध्ये बसताय तर त्या गाडीमध्ये म्हणजे तुम्ही Surat स्टेशन पासून Raghukul Textile Market येताय, तुम्ही मार्केटमध्ये येताय, त्यांना जर माहित पडलं तर ते परफेक्टली तुमच्यावर नजर ठेवणार, तुम-, तुम्हाला बघणार, त्याच्यानंतर ते पकडून घेणार का तुम्ही महाराष्ट्रामधनं आलेले आहेत. त्यांना जास्त टाइम नाही लागत हे सर्व करायला, कारण की त्यांचं रोजचं काम आहे. आणि त्याच्यामुळेच ही व्हिडिओ राहणार आहे ज्यांना सुरतला येऊन प्रॉपरली मॅन्युफॅक्चरिंग कडनं माल घेऊन स्वतःचा व्यवसाय करायचे. कपड्याचा व्यवसाय ग्रीन व्यवसाय, सक्सेसफुल बिझनेस आहे, खरं आहे, आणि स्वस्त स्वस्त सुरतला मिळतंय हेही खरं आहे. पण फसवा फसवीमुळे काही अडचणी होऊन जात असतात. म्हणजे तुम्हाला कोणत्या जागेवर जायचं होतं आणि तुम्हाला कुठल्या जागेवर पोहोचवून देत असतात, तसे डीलर तसे लोकांसोबत तुम्ही नका जोडूया. तुम्ही तुम्हाला जसं वाटतंय तशाच पद्धतीने बिझनेस करायचे तर तुम्ही फसवा फसवीमध्ये नका येऊ. स्क्रीनवर आमचा नंबर त्याच्यासाठी आहे, हेल्प हेल्पलाईन पण नंबर तुम्हाला मिळून जाणार, तिकडनं सर्व माहिती घ्या, त्याच्यानंतर भेट घ्या, काही अडचण येणार नाही. जर तुम्ही इथे आले तर Surat स्टेशनला जसं मी सांगितलं तिरुपती आमचं हॉटेलमध्ये छोटासा रिसेप्शन एरिया आहे, तिथे तुम्हाला थांबायचे, कारण की मार्केट जो आहे तो नऊ वाजताच्या नंतर सुरू होतो, नऊ ते सातचा टाइम आहे. कधी या तुम्ही व्यवसाय सुरू करा, कारण की व्यवसायामध्ये माल रॉंग जागेवर ना घेतला, महागात ना घेतला तर विक्री करायला खूप मुश्किल होते, खूप मतलब खूप प्रयत्न करायला लागतात. आणि काही वेळेस असेही दुकानदार आहेत ज्यांनी माल ज्या भावामध्ये घेतलेला आहे त्याच्यापेक्षाही कमी भावामध्ये विक्री करताय. का? कारण की गुंतवणूक केलेली आहे, इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे आणि आता ते पैसे जेवढे निघेल तेवढे मिळू द्या, कारण की उपचार नाहीये. त्याचा उपचार का नाहीये? कारण की तुम्ही राईट व्यक्तीपासून माल नाही खरेदी केला. तुम्हाला विक्री करायचे तर तुम्हाला स्वस्त पण पाहिजे, क्वालिटी पण पाहिजे. बऱ्याच वस्तू का डिपेंड करतात बिझनेसला, आणि ते पूर्ण माहिती अजमेरा फॅशन कडनं नेहमी तुम्हाला मिळत असते. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशी भरपूर माहिती तुमच्यापाशी मिळेल आणि ज्याच्या कारणे तुम्ही आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा तुमचा स्वतःचा व्यवसाय करणार. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.